नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आरोग्य मंत्र्यांच्या मतदारसंघात रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची अरेरावी, वैद्यकीय अधीक्षक अंकुश ठेवणार का? दूषित पाणी पुरवठा महावितरणच्या सेवेत 3-13 आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांचा तुटवडा. जिंतूर, सध्या पावसाळा सुरू असून नगरपरिषदेमार्फत दूषित पाणी पुरवठा होत असल्याने जिंतूर शहरासह पोटदुखी, जुलाब यासारख्या आजारावर नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. त्यातच जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टरांचा मनमानी कारभार सध्या पाहावयास मिळत आहे. दूषित पाण्यामुळे जिंतूर शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून एका नागरिकाने दिनांक 20 जून 2025 रोजी आपल्या पत्नीस दूषित पाण्यामुळे अतिसार झाल्यामुळे जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता कार्यरत डॉक्टरांनी बेड अवेलेबल नसल्याचे सांगून रुग्णासोबत उद्धट भाषा वापरत असल्याचे निदर्शनास आले. आज दिनांक 23 जून 2025 रोजी OPDमध्ये डॉक्टर 11 वाजता आले. याचे कारण जनतेला स्पष्ट जनतेला दिसून येत आहे की दवाखान्यातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चांडगे यांचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. कारण डॉक्टर चांडगे यांना किमान 8 ते 9 वर्ष जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये सारखे कार्यरत आहे. ते किमान मनमानी दवाखाना चालवतात, कारण त्यांना राजकीय नेत्यांचे आशीर्वाद असेल अशी दवाखान्यात चर्चा नागरिकांत दिसून आली. त्यांची विचारणा केली असता त्यांनी पत्रकारास उद्धटपणे बोलून उडवाउडवीचे उत्तरे दिले. आरोग्यमंत्र्याच्या मतदारसंघात नगरपालिकाकडून होणारे दूषित पाणी पुरवठा व शासकीय ग्रामीण रुग्णालयात कर्मचाऱ्याकडून होणाऱ्या आडमुठीमुळे हे प्रकार होत असल्याने नागरिकांमध्ये उलट सुलट चर्चेला उधाण आले. वैद्यकीय अधिकारी यांचे जिंतूर शासकीय ग्रामीण रुग्णालयावर कोणत्याच प्रकारचे नियंत्रण नसल्याचे दिसून येत आहे. पाहूया आपण हे रिपोर्ट. तुमच्यातून सांगा, आज आता टाइम किती झाला? 10:30चा टाइम झाला आहे.
10:30चा टाइम झाला. अजून डॉक्टर आले नाही, 10:30चा टाइम.
किती वाजले मामा?
10:30 वाजले, 10:30.
इकडे ताई.
बसल्या बसल्या चांगला राहते.
बोला बोला.
एक तर तुम्ही नाही का ते फोन बंद करा.
मी पत्रकार आहे, तुम्हाला बोलायचा हक्क आहे, तुम्ही बोला. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय.
तेच सांगते.
मग मी काय, तुम्ही आता तुमची जी पद्धत होती का टेबल वाजून बोलायची, त्याच पद्धतीने बोला. आता तुम्ही टेबल वाजून बोलताय.
मला हे सांगा, मला 10 ते 15 पेशंट वापस आणून दाखवा. इथं वाजवतो मी.
हा, तेच म्हणतो.
मला आणून दाखवा ना पेशंट कोणते वापस गेले.
तुम्हीच म्हणाले पेशंट वाढले आणि तुम्ही सुविधा का वाढवले नाही?
वाढले. अरे बाबा, तू पेशंट वाढले तर सुविधा वाढवणारच ना आम्ही.
तर तुम्हीच म्हणाले ना आता.
तेच आम्ही तेच बोलतोय ना, दुसरं काय बोलतोय?
अरे तर हॉस्पिटलची जागा कशी वाढवणार तुम्ही, मला हे सांगा ना.
अहो, मॅडम.
कसं वाढवणार म्हणजे आहे ना तुमच्याकडे पर्याय नाही का तुमच्याकडे?
म्हणजे 10 पेशंट आहेत. तुम्ही प्रायव्हेटमध्ये ऐका ना.
पर्याय नाही का? इतकं सांग.
पर्याय माझ्याकडे नाही, सरांना विचारून विचारा ना.
बस तुम्ही तेच सांगा ना.
मी सांगत असते.